गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा. हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनू किती, हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनू किती. गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा. चोळी पातळ घेऊन हाती आंबाबाईला विनू किती, चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनू किती. गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा. चोळी पातळ घेऊन हाती आंबाबाईला विनू किती, चोळी पातळ घेऊन हाती आंबाबाईला विनू किती. गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा. ऊद कापूर घेऊन हाती आंबाबाईला विनू किती, ऊद कापूर घेऊन हाती काळूबाईला विनू किती. गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बायला सोसेना गारवा. आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे काळूबाईचा चांग भले, काळूबाईचा चांग.